नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, CrosslineNews मध्ये आपलं स्वागत. मराठवाड्यात तीन लोकसभा मतदारसंघामध्ये तेरा मे रोजी मतदान होणार आहे आणि त्यापैकी बीड लोकसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येऊ शकतो या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी बीड लोकसभा मतदारसंघावर आपण एक नजर टाकूयात. दोन हजार नऊला या मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचे एक खंबीर नेतृत्व, भाजपाचं नेतृत्व, ज्यांनी भाजपाच्या वाढीसाठी आपली तहहयात घालवली ते गोपीनाथरावजी मुंडे हे दोन हजार नऊला या मतदारसंघामधून निवडून आले आणि ते पुढं केंद्रीय मंत्री देखील झाले. महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद भूषवल्यानंतर, आपला एक दबदबा निर्माण केल्यानंतर गोपीनाथ मुंडे यांना केंद्रामध्ये पाठवण्यात आलं. गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री राहिले महाराष्ट्राचे आणि ते भाजपाकडून मुख्यमंत्रीपदाचे दावेदार होते. ही चर्चा सुरू असतानाच, त्यांचा दावा प्रबळ होत असतानाच त्यांना केंद्रामध्ये धाडण्यात आलं आणि पुढं <clears throat> Devendra Fadnavis हे राज्यामध्ये भाजपाकडून पुढं आले. दोन हजार नऊला गोपीनाथ मुंडे हे केंद्रात गेल्यानंतर त्यांना केंद्राचं मंत्रिपदही मिळालं, परंतु पुढं दुर्दैवानं त्यांचं दुःखद निधन झालं आणि महाराष्ट्रात त्यांचा वारसदार म्हणून पंकजाताई मुंडे पुढं आल्या. महाराष्ट्रामध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या सक्षम वारसदार आणि एक धडाडीच्या महिला आमदार म्हणून गोपी पंकजाताई मुंडे ह्या महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्यमंत्री होतील की काय अशी देखील चर्चा सुरू झाली. एक दावेदार म्हणून त्यांचं नाव समोर येऊ लागलं, परंतु त्यांना त्या पदापर्यंत मजल मारता आली नाही. आणि दोन हजार चौदाला पंकजा मुंडे ह्या आमदार म्हणून निवडून आल्या. पुढे त्या राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री देखील झाल्या आणि गोपीनाथ मुंडे यांच्या दुर्दैवी निधनानंतर त्यांचा वारसदार म्हणून डॉक्टर प्रीतम मुंडे यांना बीड लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी मिळाली आणि दोन हजार चौदामध्ये डॉक्टर प्रीतम मुंडे ह्या प्रचंड मताधिक्यानं निवडून आल्या. त्यावेळेस गोपीनाथ मुंडे यांच्या निधनाबद्दल एक सहानुभूतीची लाट या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. नऊ लाख बावीस हजार चारशे सोळा इतकं मताधिक्य त्यांना मिळालं आणि जवळपास एकूण मतांच्या पन्नास टक्के मतं ही प्रीतम मुंडे यांना मिळाली होती. मध्ये पुन्हा एकदा डॉक्टर प्रीतम मुंडे यांनाच उमेदवारी मिळाली आणि त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बजरंग मनोहर सोनवणे यांना राष्ट्रवादीनं उमेदवारी दिली होती. तेव्हा ही राष्ट्रवादी अखंड होती. शरद पवार यांच्या नेतृत्वातल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना तेव्हा पाच लाख नऊ हजार सत्त्याऐंशी इतकं मिळा इतकी मतं मिळाली. या मतांची एकूण टक्केवारी सदतीस पूर्णांक सत्तर इतकी होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचाही बोलबाला होता. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉ प्राध्यापक विष्णू जाधव यांना ब्याण्णव हजार एकशे एकोणचाळीस इतकी मतं मिळाली होती. एकूण मतांच्या सहा पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के इतकी मतं वंचित बहुजन आघाडीला मिळाली होती. बजरंग सोनवणे हे तेव्हा नवीन नाव चर्चेत होतं, परंतु त्यांनी त्यावेळीही डॉक्टर प्रीतम मुंडे यांना प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून त्यांनी चांगली टक्कर दिली होती. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा बजरंग सोनवणे हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून बीड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आहेत, परंतु डॉक्टर प्रीतम मुंडे मात्र यावेळेस त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून निवडणुकीमध्ये नाहीत. तर राज्याचे मंत्रिपद ज्यांनी भूषवलं होतं त्या पंकजा मुंडे यांना यावेळेस भाजपानं उमेदवारी दिलेली आहे. डॉक्टर प्रीतम मुंडे यांची उमेदवारी कट करून पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचवल्या खरं तर, की एकदम असा बदल का केला गेला, तर त्याची कारणमीमांसा आपण करणार आहोत. तर सध्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भाजपाच्या उमेदवार म्हणून पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग बाप्पा सोनवणे हे सध्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तर एकूणच सध्या ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये जातीचं राजकारण फार मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसून येतं. पंकजा मुंडे ह्या ओबीसी समाजामधून येतात आणि त्यांना ओबीसी समाजाचा नेहमीच पाठिंबा राहिलेला आहे. भाजपाचा एक गड म्हणून या मतदारसंघाकडे बघितलं जातं, तर राष्ट्रवादीचा देखील बोलबाला या मतदारसंघामध्ये आहे. मग आत्ता ह्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होऊ शकतं आपण या, या याकडे जाऊयात. अंतरवाली सराटी इथं <clears throat> Manoj Jarange Patil यांचं मराठा आरक्षणासंदर्भातलं आंदोलन झालं आणि याच्या झळा बीड ल मतदारसंघापर्यंत देखील पोहोचलेल्या आहेत. आंदोलनाची तीव्रता जालना आणि परिसराच्या सोबतच बीडमध्ये जास्त आढळून आली, कारण इथले आमदार प्रकाश दादा सोळंके यांचं घर इथल्या आंदोलनकर्त्यांनी पेटवून दिलं होतं. नगर परिषदेचं कार्यालय देखील त्यांनी पेटवलं आणि ह्या झळा या मतदारसंघामध्ये तीव्रतेने आपल्याला जाणवल्या. याचा फटका सध्या पंकजाताई मुंडे यांना बसतो की काय अशी शक्यता आपल्याला दिसून येत आहे. त्या खालोखाल वन वंजारी समाजही या ठिकाणी आहे. ओबीसी समाजाचं बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी मतदान आपल्याला पाहायला मिळतं. ओबीसी समाज हा भाजपकडून जरी असला तरी मराठा समाज हा मात्र बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचं आपल्याला दिसतं. आणि मागच्या दोन तीन दिवसामध्ये जरांगे पाटलांच्या ज्या काही बैठका झाल्या, आपण ज्याला सभा म्हणूयात, या सभेमध्ये जरांगे पाटलांनी सरळ सांगून टाकितलं की सा टाकलं की आपल्याला आरक्षणाला ज्यांचा विरोध होता त्यांना तुम्ही पाडा, हा जो काही अप्रत्यक्ष इशारा होता तर या इशाऱ्याचा फटका पंकजा मुंडे यांना बसू शकतो. त्यासोबतच डॉक्टर प्रीतम मुंडे या खासदार असताना जो काही केंद्राचा निधी या ठिकाणी आला तर या निधी वाटपामध्ये पंकजा मुंडे यांनी हस्तक्षेप केला असा आरोपही या ठिकाणी होताना आपल्याला आढळून येतो आणि आपल्या ठराविक मर्जीतल्या लोकांनाच निधीचं वाटप केलं गेलं असाही आरोप सध्या या मतदारसंघामध्ये होतोय आणि याचाही काही परिणाम पंकजा मुंडे यांच्या मतावर प्रभाव पडू शकतो अशी देखील शक्यता आहे. ओबीसीचं मतदान जे आहे साधारणतः तीन ते साडेतीन लाख या मतदारसंघामध्ये आहे आणि सहा लाखाच्या पुढं मराठा मतदारा मतदारसंख्या आहे. एकूणच जर मराठा मतदारांनी आपला प्रभाव दाखवण्याचा जर प्रयत्न केला आणि त्यांचं जर मतदान चांगल्या प्रमाणात झालं तर ओबीसीचा प्रभाव भाजपाच्या उमेदवाराला किती मिळू शकतो ही देखील शंका आहे. दुसरी गोष्ट अशी की ह्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय धोरण, राष्ट्रीय समस्या, राष्ट्रीय अडचणी किंवा एकूणच उद्योग वाढीसाठीचे प्रश्न या संदर्भात कोणतीही चर्चा होताना आपल्याला दिसून येत नाही. तर आरोप प्रत्यारोप हे प्रमुख मुद्दे ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसतात. त्याच पद्धतीनं नेमका उमेदवार कसा आहे हे देखील या निवडणुकीमध्ये सध्या बघितलं जात आहे. उमेदवाराच्या स्वभावापासून मतदार चर्चा करत आहेत. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जर बघितलं तर पा मागच्या पाच वर्षाच्या काळात पंकजा मुंडे ह्या विजनवासामध्ये होत्या. त्यांचा स्वभाव हा हेकेखोर आहे किंवा त्या आपण म्हणेल तसंच पद्धतीनं त्या वागतात असाही आरोप त्यांच्यावर होताना पाहायला आढळून येतो. त्या तुलनेत बजरंग बाप्पा सोनवणे हे लोकांमध्ये मिसळणारे, गरिबीतून पुढं आलेले आणि एक यशस्वी कारखानदार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. त्या तुलनेत पंकजा मुंडे यांचा जो कारखाना होता तो कारखाना बंद पडला, लो लोकांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली आणि ह्या मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षात डॉक्टर प्रीतम मुंडे ह्या एखादा उद्योग आणण्यामध्ये यशस्वी ठरल्या नाहीत असंही त्यांच्या बाबतीत बोललं जातं. म्हणून हे जे काही प्लस मायनसचे पॉईंट आहेत हे भाजपाच्या उमेदवाराला सध्या तरी नकारात्मकतेकडे घेऊन जाताना आपल्याला पाहायला पाहायला आढळतात. आणि जी तरुण पिढी आहे ती तरुण पिढी ही बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीमागं असल्याचं आपल्याला दिसून येतं. जेव्हा मंत्री म्हणून, आमदार म्हणून पंकजाताई मुंडे राज्याच्या राजकारणामध्ये वावरत होत्या तेव्हा त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खास आहेत किंवा त्यांच्या खूप जवळ आहेत असंही सुरुवातीला चित्र आपल्याला दिसून आलं. परंतु नंतर नंतरच्या काळात पंकजाताई मुंडे ह्या फडणवीस यांच्यापासून दुरावल्या गेल्या, कदाचित त्या दुखावल्या देखील गेल्या. परंतु भाजपाच्या वर्तुळापासून, एकूणच वरिष्ठ वर्तुळापासून पंकजाताई मुंडे ह्या दूर दूर गेल्या आणि आत्ताच्या ह्या वर्तमान लोकसभा निवडणुकीमध्ये एकाही म्हणाव्या तशा भाजपाच्या नेत्याची सभा म्हणजे अंबाजोगाईची जर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा सोडली तर इतर कोणत्याही नेत्याची सभा या मतदारसंघात झाल्याचं आपल्याला दिसून येत नाही. म्हणून पंकजा मुंडे आणि एकूणच राज्यातलं राज्यातली भाजप ही दुरावलेली आहे की काय असं चित्र सध्या दिसून येत आहे. म्हणून पंकजाताई मुंडे यांच्या पाठीमागं भाजपा आहे की नाही अशी साशंकता येथील मतदार व्यक्त करीत आहेत. आणि दुसरी गोष्ट राहिली अशी की ज्या धनंजय मुंडे यांच्याकडून पंकजा मुंडे यांना पराभव स्वीकारावा लागला परळी मतदारसंघामधून, तेच धनंजय मुंडे आज आपल्या बहिणीच्या पाठीशी उभे आहेत. परंतु ज्या लोकांनी ह्या बहीण भावाच्या साठी डोके फोडून घेतली आणि दोघं दोघांचा एक वेगवेगळा गट तयार झालेला दिसला, तर हे आत्ता लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान मात्र हे बहीण भाऊ एकत्र आलेलं लोकांनी बघितलं, परंतु हे स्वार्थाचं राजकारण आहे हे मात्र लोकांनी ओळखलेलं आहे. दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग बाप्पा सोनवणे हे शरद पवार यांच्या गटाकडून निवडणुकीमध्ये आहेत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे हे देखील मराठा उमेदवार आहेत. ते नेमकं किती मतदान घेतील यावर देखील बजरंग बाप्पा सोनवणे यांचं भवितव्य अवलंबून आहे. विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनी देखील या ठिकाणी आपला निवडणुकीमध्ये रस दाखवला होता. त्या देखील राष्ट्रवादीच्या उमेदवार असू शकतील असं सुरुवातीला वाटत होतं, परंतु ज्योती मेटे यांना उमेदवारी न देता बजरंग बाप्पा सोनवणे यांना देण्यात आली. मग ज्योती मेटे यांची देखील या मतदारसंघामध्ये भूमिका नेमकी काय आहे हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच वंचितचे अशोक हिंगे, ज्योतिताई मेटे यांची भूमिका आणि जो काही भाजपासोबत मराठा मतदार आहे त्यांची भूमिका ही देखील बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासाठी निर्णायक ठरू शकते. म्हणजे ही निवडणूक जर आपण बघितली तर तराजूप्रमाणे खालीवर जाणारी आहे, काट्याची तर आहेच. म्हणजे पंकजा मुंडे यांचा ओबीसी समाज, यांच्या पाठीशी असलेला ओबीसी समाज, त्यानंतर त्यांचा हक्काचा मतदारसंघ, भाजपाची एकूण वोट बँक, त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांचा पाठिंबा, ह्या काही सक्षम बाजू पंकजा मुंडे यांच्या आहेत. तर दुसरीकडे बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीमागे असलेला मराठा उमेदवार, त्याच्यानंतर मनोज जरांगे यांची आरक्षणासंदर्भातली भूमिका आणि शरद पवार यांच्याबद्दलची मतदाराची सहानुभूती, ह्या गोष्टी बघितल्या तर बजरंग बाप्पा सोनवणे यांचं पारडं देखील जड आहे असं आपल्याला दिसतं. परंतु या मतदारसंघामध्ये काही लोकांशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की पंकजा मुंडे यांची जी सीट आहे ती सध्या धोक्यात दिसून येत आहे. कमळ या ठिकाणी कोमेजू शकतं आणि शरद पवारांची तुतारी वाजू शकते असा एक कल या मतदारसंघामध्ये मतदारांचा दिसून येतो. तेरा मेला मतदान आहे आणि चार मे रोजी या मतदानाचा निकाल आहे. तर नेमकं चार जूनला मतदार कुणाच्या बाजूनं होता ते आपल्याला दिसणार आहे.